क्षमता प्राप्त करण्यावर तितकाच भर देते. या क्षमता आणि संकल्पनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भौतिक नैसर्गिक जग कसे कार्य करते याचे वैज्ञानिक आकलन विकसित होणे अपेक्षित आहे.
वैज्ञानिक ज्ञानाच्या कक्षा विस्तारल्या असेल तरी वेळ आणि संधी मर्यादित असलेल्या शालेय अभ्यासक्रमात या सर्व ज्ञानाचा समावेश करण्याची अपेक्षा केल्याने विद्यार्थ्यांवर अनावश्यक असा ताण पडतो. म्हणून विज्ञान शिक्षणाचा आशय निवडताना अत्यावश्यक संकल्पना समाविष्ट कराव्यात, जेणेकरून वैज्ञानिक कुतूहलाची महत्त्वपूर्ण क्षमता विकसित करण्यासाठी पुरेशी संधी आणि वेळ मिळेल. जसे की प्रश्न विचारणे, निरीक्षणे, परिकल्पना, प्रयोग, युक्तिवाद, अंदाज आणि उपलब्ध माहितीचे विश्लेषण मांडण्याची गरज या ठिकाणी आहे.
विज्ञान शिक्षणामध्ये NEPमध्ये निरीक्षण आणि तार्किक विचार प्रायोगिक पद्धतीवर भर देण्यात आलेला आहे.
आता विज्ञानामध्ये साधारणतः वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करायचा असेल तर पूर्वतयारी स्तर जो आहे तिसरी ते पाचवी हा जो वयोगट आहे किंवा 8 ते 11 हा वयोगट आहे, तर त्या वयोगटातल्या विद्यार्थ्यांना आपल्याला काय करायचं आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे. कशा करता प्रश्न विचारायला त्यांना सांगायचंय किंवा त्यानंतर निरीक्षण करायला लावायचंय. प्रयोग करता येत असतील, छोटे छोटे प्रयोग आहेत, अगदी प्रयोगशाळेत तर नाही केले तरी आपल्या अवतीभोवती किंवा घरामध्ये जे काही पदार्थ आहेत त्यांचा वापर करून आपण काही प्रयोग करू शकतो. ते अगदी लहान आहेत असे प्रयोग करणे किंवा घडणाऱ्या घटनांमध्ये परस्पर संबंध आहेत का हे पडताळण्यास सांगणे किंवा शिक्षकांनी जर मुलांना प्रश्न म्हणजे त्यांच्या मनामध्ये असतील तर त्याचं समाधान करणे यासारख्या गोष्टी करता येऊ शकतात किंवा घटनांचं स्पष्टीकरण असेल, विश्लेषण असेल यासारख्या गोष्टी करून मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचा प्रयत्न करता येऊ शकेल.
वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास करणे, निसर्ग आणि समाजातील घटनांकडे वैज्ञानिक दृष्टिकोन पाहण्याची सवय लावणे.
विद्यार्थ्यांना विज्ञान विषयातील मूलभूत संकल्पना समजावून सांगणे आणि विद्यार्थ्यांना प्रयोग, निरीक्षण आणि अनुभवावरती आधारित ज्ञान प्राप्त करून देणे.
खूप छान, धन्यवाद. जोरात टाळ्या वाजवा.